नमस्कार. आज आमची जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा वारलाची एक अतिशय सुंदर अशी क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली होती. निसर्गाच्या सानिध्यात आणि आध्यात्मिक वातावरणात आजचा आमचा दिवस कसा गेला हेच आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहोत. सकाळी आम्ही सर्व शिक्षक आणि विद्यार्थी शिस्तीत शाळेतून निघालो.
हिरवेगार डोंगर आणि निळे भोर पाणी, हिरवेगार डोंगर आणि निळे भोर पाणी, निसर्गाच्या कुशीत घुमते सुरांची गाणी, निसर्गाच्या कुशीत घुमते सुरांची गाणी. चला जाऊया सहलीला सोडून सारी गर्दी, चला जाऊया सहलीला सोडून सारी गर्दी, अनुभवूया सृष्टीची किमया न्यारी, अनुभवूया सृष्टीची किमया न्यारी. आम्ही चाललो क्षेत्र भेटीला, तुम्ही सुद्धा चला, चला चला लवकर चला.
पुस्तकाचे धडे आता डोळ्यांनी पाहूया, पुस्तकाचे धडे आता डोळ्यांनी पाहूया, निसर्गाच्या शाळेत आपण आता क्षणभर राहूया, निसर्गाच्या शाळेत आपण क्षणभर राहूया. क्षेत्रभेटीतून घेऊया ज्ञानाचा हा ठेवा, क्षेत्रभेटीतून घेऊया ज्ञानाचा ठेवा. निसर्ग आपला सखा त्याला सदैव जपा, निसर्ग आपला सदा सखा त्याला सदैव जपा.
असेच चालत बोलत आम्ही क्षेत्रभेटीला निघालो. क्षेत्रभेटीच्या या प्रवासात निसर्गाचे आणखी एक विलोभनीय रूप आम्हाला पाहायला मिळाले, ते म्हणजे रस्त्याकाठी असलेले विशाल वडाचे झाड. वडाच्या लांबच लांब लोंबणाऱ्या पारंब्या पाहून मुलांना मोह आवरला नाही. जणू काही निसर्गानेच मुलांसाठी नैसर्गिक पाळणा तयार केला होता. एका पाठोपाठ एक मुलांनी त्या पारंब्यांना धरून उंच झोके घ्यायला सुरुवात केली. मुलांचा तो निरागस आनंद, त्यांचा किलबिलाट आणि वाऱ्यावर झुलणारे ते पारंब्यांचे झोके पाहून आमचेही बालपण डोळ्यांसमोर उभे राहिले. शाळेत जाताना या निसर्गाच्या पाळण्यांवर बसून मुलांनी घेतलेले झोके आजच्या या सहलीची सर्वात गोड आठवण ठरली. मोबाईलच्या गेमपेक्षा या नैसर्गिक खेळाचा आनंद किती मोठा असतो हे मुलांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते. खरंच वडाच्या पारंब्या आणि मुलांची दंगामस्ती हे दृश्य पाहून असं वाटत होतं की निसर्ग स्वतः त्यांच्यासोबत खेळतोय. झोके खेळून झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला लागलो. आमचा पहिला थांबा होता वारला येथील ऐतिहासिक कान्होबा मंदिर. येथे आम्ही सर्वांनी कानिफनाथांचे दर्शन घेतले.
ही जागा खूप पावन आहे, कारण या जागेलाही जितकं कानिफनाथाच्या मंदिराला महत्त्व दिले जाते तितकेच महत्त्व या जागेलाही आहे. कारण कानिफनाथाच्या घोड्याचे पायाचे निशाण इथे आहेत व त्यांच्या काठीचेही निशाण इथे आहे. सर्व गावाचे हे कुलदैवत आहे आणि हे पावन जागा आहे.
सर्व ग्रामवासियांचे हे श्रद्धास्थान आहे.
हे आणि हे काठीचे निशाण.
कानिफनाथ.
मंदिराविषयी काही माहिती सांगशील का?
हो टीचर, इथे नाही का नवनाथाच्या मूर्त्याही आता मांडण्यात आल्या आणि इथे खूप चांगली जागा आहे. इथे मोठी जत्राही भरते. हे मंदिरही खूप छान आहे व स्वच्छ राहते आणि इथे दरवर्षी सप्ताही बसतो व सर्व गावकऱ्यांना इथे जेवायलाही असतं. दूर दूरून घोटा, वाई, आमच्या जवळचे गावही इथे भोजनासाठी येतात व दर्शनासाठी येतात.
यात्रा कधी भरते?
यात्रा आता फेब्रुवारी महिन्यात किंवा आता थोड्या दिवसाकडे भरते. हे मंदिर खूप पूर्वी बांधलेलं आहे.
फेब्रुवारीमध्ये. पुरातनकालीन मंदिर आहे.
हा, खूप खूप वर्ष झालेलं आहे.
बर,
इथे कानिफनाथही येऊन गेलेले आहेत, त्यामुळे इथे कानिफनाथाच्या पावलाचे निशाण व काठीचे निशाण आहे.
जे आता आपण बघितले ना,
बघितले हो.
सांगता येईल का?
आम्हाला माहिती नाही.
इथे मूर्तीची स्थापना पण झाली काही दिवसापूर्वी आणि खूप स्वच्छता पण आहे इथे. आणि घोटा हे सर्व गावे सर्व कीर्तनासाठी इथे येतात.
कीर्तन होतं, सप्ताह नाही का? ना.
आणि इथे गावातील सर्वात मोठी जत्रा भरते.
हां,
त्या जत्रेत आमच्या गावच्या आसपासचे सर्व गावचे लोक इथे येतात. इथे खूप मोठा भंडारा सुद्धा असतो आणि अधूनमधून सुद्धा आमच्या गावच्या शेजारी जे जे गावं असतात त्या गावाचे माणसं दर्शनासाठी येतात.
दर्शनासाठी. बरं बरं, ठीक आहे. काय म्हणशील शिवानी तू?
मी इथलच्या मूर्त्याविषयी माहिती सांगते.
हे तुझ्या मामाचं गाव आहे ना?
हो,
हां, मग सांग ना मूर्त्यांविषयी. समोर.
इथे मूर्त्या बसवल्या कानिफनाथाच्या मंदिरावर, नवनाथाची.
हं, हं. याच वर्षी स्थापना झाली, मागच्या महिन्यात आहे ना? हां, आणि त्यावेळेस मोठा भंडारा पण झाला इथे.
हो, याच वर्षी हो, 11 तारखेला झाला, 11 डिसेंबरला.
हं. 11 डिसेंबरला मोठा कार्यक्रम झाला या ठिकाणी.
हो, खूप मोठा कार्यक्रम झाला, मस्त भंडारा पण भरला होता इथे.
आणि आज आपण तिथेच आपली क्षेत्रभेट नेत आहोत.
हो,
तिथून आपण तळ्यावर सुद्धा जाणार आहोत नाही का?
आपण तळ्यावर जाणार आहोत, तिथे मजा पण खूप करणार आहोत. स्वर्गात आकाश गंगा, हे स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट, गंगेला सोनेरी घाट, घाटाला पायऱ्या 100, घाटाला पायऱ्या 100, झाला आनंद.
कार्यक्रम आपले एकत्र घेऊन आपले जे अभ्यासाचं जे दडपण आलं होतं या 10-12 दिवसात ते कमी करण्यासाठी आपली ही क्षेत्रभेट आज आयोजित केलेली आहे. तर आपण सध्या कानिफनाथाचं हे फार वारला येथील फार जुनं मंदिर आहे आणि या ठिकाणी या मंदिराप्रती आपल्या वारला गावातील लोकांची असीम अशी श्रद्धा आहे. अनेक वर्षापासून या ठिकाणी लोक येतात, श्रद्धेने पूजा अर्चा करतात, दर्शन घेतात, आशीर्वाद घेतात आणि आपली शेती, मुलाबाळाचे शिक्षण अशा प्रकारे यांचे हा पारंपरिक चालू आहे आणि त्याच देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी आपण सुद्धा या ठिकाणी आलेले आहोत. तरी या सर्व आजच्या दिवसाचा तुम्ही सगळ्यांनी आनंद घ्यावा आणि पुन्हा नव्या उमेदीने आपल्याला उद्यापासून आपल्या अभ्यासात पुन्हा गुंतायचं आहे. आणि आज मात्र तुमच्यासाठी मौज मजा करण्यासाठी हा दिवस आम्ही खुला केलेला आहे.
विद्यार्थ्यांनी या मंदिराचा इतिहास समजावून घेतला. तसेच तेथील ज्ञानोबा मस्के बाबांनी मंदिराविषयी अतिशय मोलाची माहिती दिली. श्रद्धेसोबतच ज्ञानाची शिदोरी घेऊन आम्ही पुढे निघालो.
क्षेत्र भेटीसाठी येतो आम्ही, नेहमीच येतो, पण आज शिक्षक समजायचं आणि मजा बी खूप येत आहे. सर्वच जण आहेत आमच्या शाळेतले. डबा पार्टी आहे आणि तिथे पोंगे आहेत खायला, फोडणीचा भात बी आहे.
कान्होबा मंदिराचे दर्शन घेऊन आम्ही चालत चालत निघालो भडदमकर सरांच्या शेतात. तिथली लगडलेली बोरे पाहून मुलांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. गारोळे सरांनी जेव्हा बोरीचे झाड हलवले आणि जमिनीवर बोरांचा सडा पडला तेव्हा मुलांच्या आनंदाला पारावार उरला नाही. सर्वांनी मनसोक्त बोरांचा आस्वाद घेतला आणि घरून आणलेला डबा निसर्गाच्या सानिध्यात मिळून मिसळून खाल्ला.
घरून आणलेल्या डब्याचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी मसाले भात तसेच पोंगे तळणार होतो. त्यामुळे मसाले भातासाठी लागणारे बटाटे, पत्तागोबी, फुलगोबी असे सर्व साहित्य आम्ही सर्वांनी मिळून चिरून घेतले. त्यानंतर आम्ही जवळच असलेल्या तळ्याकडे प्रस्थान केले. तळ्याचे शांत वातावरण आणि निसर्गरम्य परिसर पाहून खूप प्रसन्न वाटले. तळ्याकडे जाताना आम्हाला भरपूर शेते लागली. हिरवीगार शेते पाहून प्रसन्न वाटत होते. कऱ्हाळाची फुले पाहून तर अगदीच प्रसन्न वाटले. तिथे आम्ही भरपूर फोटो काढले. तळ्यापर्यंतचा प्रवास थोडा लांब असल्याने येताना थोडा थकवा जाणवला, पण निसर्गाच्या सौंदर्यापुढे तो थकवा काहीच नव्हता.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, लडका तुम्हाला सुचायचं नाही. आपली यारी लय भन्नाट हाय, आपली यारी लय भन्नाट हाय. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पांच्या घातल्यास माळा, ताशाचा आवाज तररर झाला रे, गणपती माझा नाचत आला. ताशाचा आवाज तररर झाला रे, गणपती माझा नाचत आला. आरंभ है प्रचंड मस्तकों की झुंड, आज जंग की घड़ी है तुंड वार दो. जीत की है वश नहीं, किसी पे कोई शक नहीं, ये जिंदगी है ठोकरों पे वार दो. आन बान शान या का जान का उतार, या के इंद्रधनुष्य बाण पे उतार दो. जीत की है वश नहीं, किसी पे कोई शक नहीं, ये जिंदगी है ठोकरों पे वार दो. मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, तो जाके आसमान पे दहाड़ दो. आरंभ है प्रचंड मस्तकों की झुंड, आज जंग की घड़ी है तुम दहाड़ दो.
वन.
चला है तेरा क्या बिगड़ा तेरा, तुझे तो गया यार मिल गया. ओ मुबारक तुझे तेरा
कोण आहे पिश? अश्विन, इकडे बघ. एवढं पाणी नाही आहे तिकडं.
पाणी मागे मागे गेलं ना आता ते. तरी एक कट होता तिथं, कटात पाणी होतं. या का घ्या फोटो पहिले.
रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात थंडी. वरणावरचे झाड थर कापू लागले, खट्टे मिठे पेरू जागोजाग लोंबले. ओली चिंब झाली हरभऱ्याची राणी, पानातले पोपट गाऊ लागले गाणे. चिंचेचे हातपाय पकडून झाले वाकडे, वाडीतून डोकावले गाभुळले आकडे. थंडी आली पेटवा आगटी, शेका हात गार, शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार.
तळे पाहून परतल्यानंतर शेतात गरमागरम मसाला भात, तळलेले पोंगे आणि जिलेबी तयार होती. सर्व विद्यार्थ्यांना रांगेत बसवून आम्ही प्रेमाने हा खाऊ वाढला. मुलांच्या चेहऱ्यावरील समाधान पाहून आमचा सर्व थकवा पळाला. अशा प्रकारे निसर्ग भेट, अध्यात्म माहिती आणि सहभोजन अशा पद्धतीने आमची ही क्षेत्रभेट अतिशय यशस्वी झाली. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी असे उपक्रम खूप गरजेचे असतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.